कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक, सरपंच, तीन यंत्रणा आहे. यांना बोलून, तीन तिघांना बोलून एक समोर बसून की तुम्हाला काय अडचण आहे. ते कॉन्ट्रॅक्टर वेगळा बोलतोय, सरपंच वेगळा बोलतोय, मला हा स्कीम नको आहे, तो स्कीम नको आहे. आणि आपले ग्रामसेवक आणि बी डी ओचं काम आहे की थोडासा त्याच्या कॉर्डिनेशनचा विषय. मी हिअरिंग लावली आहे, मी हजार रुपये पर डे प्रमाणे पेनल्टी लावली आहे, मी वर्क ऑर्डर रद्द केला आहे आणि रिटेंडर केला आहे. वर्क ऑर्डर करून रद्द करून एल टूला देण्याचा प्रयत्न केला आहे ते सेम रेटमध्ये. याच्यात खूप एफर्ट्स घेतले, पण याचा स्केल खूप मोठा आहे, सातशे स्कीम. तो याच्यात थोडा कुठेतरी आम्ही कमी पण पडतो, पण सगळ्यात आपल्याला तरी पण एवढं काम करून पण कंप्लेंट्स जास्त येत आहे. आपले लोकप्रतिनिधी लोकांची कंप्लेंट येते, कारण एक स्कीम जरी चांगली नाही आहे, तिकडे पाणी नाही लागलं, तिकडे निकृष्ट काम झालं आहे, तर तो सगळ्यां सगळ्यांच्या समोर येते. चांगला कुठेतरी झाला आहे तर ते कोणी कोणी बघत नाही. तो ठीक आहे, पण कोणाची ते चूक नाही आहे. जे ठिकाणी माझ्याकडे कंप्लेन आलेली आहे ते ठिकाणी मी चौकशी अहवाल मागून क क्लोज केला आहे तो विषय. एवढा मी सांगू शकते की कुठेतरी कुठेही अशा विषय मी ओपनली सोडला.
तर काही एजन्सीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं तुम्ही?
प्रामुख्याने
क्या?
काही एजन्सीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं, ब्लॅक काळ्या यादीत टाकलं.
हे खूप महत्त्वाचे आहे. एजन्सीला कसं वाटतं, इशू काय होता की ना आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टर कमी आहे, काम जास्त आहे. अशी सिच्युएशनमध्ये लोक फायदा घेतात, जास्त जास्त काम करून बघतात. त्यांना माहिती आहे की आम्ही नाही करणार तर कोण करणार. तो याच्याही लोक फायदा घेतात. पण ठीक आहे, आपल्याला काम नाही झालं चालेल, काम तसं पण नाही होणार, असं पण नाही होणार. ब्लॅकलिस्टचा जो विषय आहे, डायरेक्शन्स खूप दिले त्याच्या आपले लोकांनी किती फाईल वगैरे पुटअप केली ते मी आता लक्षात नाही माझे, पण असे दोन तीन लोकांवर ब्लॅकलिस्ट करण्याच्या पण डायरेक्शन्स दिले.
तर त्याच्यात तुम्हाला राजकीय दबाव आला असं आम्ही ऐकलं होतं त्याच्यामध्ये.
ब्लॅकलिस्ट नाही करायचे तसं.
येस, हां, जलजीवन.
जलजीवनमध्ये.
नाही नाही नाही, अशा काही राजकीय दबाव नाही आला. बट फोन येतात की करू नका तसं, तर फोन काच्या काय ना, फोन चालू राहते. ते तुम्हा आम्हाला फक्त म्हणायचं ओके बघते करते. <laughs> तशी पद्धत असली पाहिजे, कर आपल्या आपल्याप्रमाणे केला पाहिजे.
पण ही ही योजना किती टक्के काम झालं आहे या योजनेचं?
मॅडम, आपल्या प्रामुख्याने.
या ही जलजीवनचं काम किती पत कितपत पूर्ण झालं आहे, कितपत अपूर्ण आहे समजा?
क्या? आपले मेजर स्कीम्स पन्नास ते शंभर टक्केमध्ये आले, सेवन्टी आपली काफी खूप चाळीस टक्के कंप्लीट झालेली आहे स्कीम्स. एक्झॅक्ट माहिती तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम देऊ शकते, बट मेजर आपले राज्यात चांगला.